नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्पदंशामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू, स्थानिक शेतकऱ्यांमध्ये चिंता. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अंमळनेर तालुक्यातील रामेश्वर गावी राहणाऱ्या पंचावन्न वर्षीय प्रकाश राजधर पाटील यांचा सर्पदंशामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने त्यांच्या कुटुंबासह स्थानिक शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश पाटील आणि त्यांचे पत्नी दोन्ही साडूकडे कैलास मानसिंग पाटील यांच्या घरी पाचोरा तालुक्यातील अंतुर्ली येथे दोन दिवसांनी आले होते. सव्वीस जानेवारीच्या सकाळी ते आपल्या गावी परतण्यासाठी निघाले होते, पण साडूचा मुलगा वाढदिवस असल्याने त्यांची परत जाण्याची रद्द झालं आणि दोघंही साडू शेताकडे गेले असता कैलास पाटील शेतात पाणी देत होते. थोड्या वेळाने प्रकाश पाटील यांचे यांच्याकडे आले असता त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते काही हालचाल करताना दिसले नाही. तात्काळ ॲम्ब्युलन्सला बोलवली. पाचोरा ग्रामीण रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच अशोक पवार पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ashok Hatkar पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये सर्पदंशाविषयी जागरूकता वाढवण्याची गरज असल्याची व्यक्त करण्यात आली आहे. सर्पदंशामुळे शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जीवनावर किती गंभीर परिणाम होऊ शकतो याबाबत आवश्यक समज जाणून घेणे महत्त्वाचं आहे. प्रकाश राजधर पाटील यांच्या आकस्मिक मृत्यूने त्यांच्या कुटुंबाला तसेच संपूर्ण स्थानिक समुदायाला एक जब्बर धक्का दिला आहे. आता समा सामाजिक सुरक्षा आणि आरोग्य सेवाची साधनांची आवश्यकता अधिक महत्त्वाची ठरली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.